मस्त असं छान प्रकारे आम्ही पुरणपोळीचं जेवण केलं होतं. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक जर म्हणला तर भरपूर वेळ लागते. हे बघा, सगळ्यांची इकडं जेवणं झालेली आहेत आणि मस्त प्रकारे आम्ही जेवण केलो. आणि इकडं पुरणपोळी एकदम छान मस्त लुसलुशीत केलं होतं आपण. आणि इकडं देवपूजा पण दिदीनं एकदम छान आणि मस्त प्रकारे करून घेतली आहे.
बघा, खूप छान प्रकारे असं दिदीने देवपूजा करून घेतली आहे. हे बघा.
आणि देवपूजा केल्यावर एकदम मन कसं प्रसन्न होतंय आणि खूप छान दिवसाला आपल्या सुरुवात होते आहे. मन एकदम शांत राहतंय आणि आपल्याला दिवस पण खूप छान जातंय आणि घरात पण आपल्या असं एकदम भरून भरून वाटतंय. आणि मला तर दिवस खूप छान जाते देवपूजा केल्यावर. आणि तुम्हाला कसं जाते काय नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आम्ही निघालो आहे उदगीरला. हाय, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बघा, आम्ही निघालो आहे उदगीरला. तर उदगीरला जाते वेळेस छोटे छोटे दोन खेडे लागतात, नंतर मग टवेटगाळ पाटी लागते आहे. आणि इकडं दिदी पण बसलेली आहे बघा. आणि इकडं मी पण आहे. दिदीला ड्रेस घेण्यासाठी आपल्याला जायचं होतं उदगीरला. तर खूप छान असं वातावरण पण आहे आणि ढगं तर खूप छान दिसायला लागल्यात बघा. आणि इकडं तुरीला मस्त असे छान फुलं लागल्यात. आणि जास्त म्हणजे दीपावलीपर्यंत पाऊस होता, त्याच्यामुळं आणखीन सगळीकडे हिरवं हिरवंगार आहे. आता आपण टवेटगाळ पाटीहून उदगीर रोडला आलो आहे. हे बघा, हे उदगीरला जाण्यासाठी रस्ता आहे आणि आमच्या पाठीमागलचा रस्ता आहे ते लातूरला जाण्यासाठी आहे. तर आता आपण उदगीरला निघालो आहे दीदीला कपडे घेण्यासाठी. म्हणजे तिचं कॉलेज चालू होते त्यामुळं कपडे घेण्यासाठी निघालो आहे. पण हे बघा, आता आपण उदगीरमध्ये पोहोचलो. इकडं पेट्रोल पंप आहे. आणि कसं थोडा थोडा बदल होतच चाललाय उदगीरचा पण. तर आता आपण आलो आहे हे उडान पुलावर. आणि इथं कोण कोण आलं होतं उदगीर कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तर आपण आत्ता सध्या ब्रिजवर आहे आणि खूप मोठं ब्रिज आहे हे बघा, उड्डाणपूल. आणि खालून ट्रेन जात्यात आणि जत्रा पण चालू झाली आहे. इकडं रथपाळणे पण आहेत ह्या साईडला बघा. हे बघा, आता तर सुरुवात व्हायला लागली आहे जत्रेची. आता आपण उमा चौकात जाणार आहे. आता उमा चौक आलाय जवळच. हे बघा, हे आहे उमा चौक. आता आपण उमा चौकात आहोत सध्या. तर आपल्याला मारुतीच्या मंदिराकडे जायचं आहे. तिकडं भाजी मंडईकडं. हे बघा, इकडं दुकानं भरपूर बंद आहेत, त्याच्यामुळं दीदीला काही ड्रेस नाही घेतलो आणि चप्पल आणि सँडल घेतलो आणि परत आम्ही निघालो आहे. आणि म्हणलं आता जाता जाता थोडं पाणीपुरी खावं आणि आपण कुठं पण गेल्यावर काय तर खाल्ल्याशिवाय घरी येतच नाही. तर असं प्रकारे आम्ही छान असं मस्तपैकी पाणीपुरी घेतलो आणि मस्त खायला लागलो. एकदम छान लागली पाणीपुरी आणि दीदीच्या डोळ्याला तर पाणीच आलं. आणि नंतर पाणीपुरी खाल्ल्यानंतर भेळ घेतलो आम्ही, मी आणि विजयदादा इकडं खात होतो. आणि दीदीचं प्लेट पलीकडं आहे, तिला पाणीपुरीच नाही सरली. आणि हे बघा, इकडं लातूर रोड आहे आणि आपल्या ह्या साईडला म्हणजे उदगीर रोड आहे. तर आम्ही ते बसलो आहे टेळगाव पाटीवर आणि मस्त प्रकारे असं छान आम्ही खाऊ लागलो पाणीपुरी आणि भेळ खाऊ लागलो आहे. आता आपण पाणीपुरी पण खाल्लो, भेळ पण खाल्लो. आता आपण निघणार आहे घराकडे. आता एकदम छान होती भेळ पण आणि पाणीपुरी पण. हे बघा, इकडं भरपूर दिवस आता मावळलेला आहे. आता बघा इकडल्या गाड्या, हे लातूरला जाणाऱ्या गाड्या आहेत आणि तिकडून इकडं उदगीरला जाणाऱ्या गाड्या आहेत. चला मग बाय सगळ्यांना. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा. बाय.